नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण आहोत तिवरी बंदराजवळ. तिवरी बंदर हे वरवडे गावाला लागूनच आहे आणि मालगुंड आणि वरवडे या मार्गानजीकच आहे. तर समुद्र खवळला आहे. अर्थातच पावसाळ्यातून समुद्राला मोठी भरती होती असते आणि या मोठ्या भरतीचा परिणाम एक समुद्र खवळण्यात होतो. तर आत्ता देखील समुद्र जबरदस्त मोठ्या पद्धतीने खवळला आहे आणि ज्या लाटांचा मारा आहे किंवा लाटांचा वेग आहे, अगदी पेशाने अगदी वेगाने जो बंधारा घातलेला आहे. आता आपण ज्या बंधाऱ्यावर बसलोय तो संपूर्ण त्या पद्धतीने तिकडे बंधारा गेलाय. तर त्या बंधाऱ्यावर येऊन लाटा आदळत आहेत आणि उंचच्या उंच लाटांचे फवारे दिसत आहेत. समुद्राचं भयावह रूप आपल्याला इथे बघायला मिळत आहे. अर्थातच जेवढा हा नजारा सुखददायी आहे तेवढाच तो भयावह आहे. तर आता आपण ह्या ज्या लाटा उसळत आहेत तर त्या बघूया. तर मगाशी आपण त्या बाजूला तिकडे होतो, तिथून या बाजूला आलो आपण. इथे देखील लाटा उंच उसळत आहेत. जेवढं सुंदर दृश्य आहे तेवढंच भयावह देखील आहे, कारण समोरच्या लाटा बघताय ना खूप तीव्रतेने वर जात आहेत. लिटरली समुद्र उसळलाय. समोरच आहे तिवरी बंदरची जेटी, मुख्य जेटी. बाप रे, खतरनाक. ती लाट बघा कसली जाते ती बघा.
तिवरी बंदरातून थेट येऊन पोहोचलो आपण गणपतीपुळे समुद्रकिनारी. तर इथले देखील जी परिस्थिती आहे तर ती लाटा खूप वेगाने वाहत आहेत. तर आपण गणपतीपुळेच्या इथे आलो आहोत आणि समोरच आहे जगप्रसिद्ध गणपतीपुळ्यातील गणपती बाप्पाचं मंदिर आणि खवळलेला समुद्र देखील गणपती बाप्पाच्या मंदिराला स्पर्श करून जणू गणपती बाप्पाचं दर्शन घेतो असाच इथे भास होतोय.
प्रचंड येणाऱ्या लाटा या बांधावर, या धक्क्यावर आदळत आहेत आणि उंचच्या उंच फवारे उडत आहेत. तर समुद्र किती खवळलेला आहे बघा. समुद्राचं रौद्र भीषण रूप आपल्याला इथे बघायला मिळत आहे खवळलेल्या समुद्राचं. तर गणपतीपुळे मधील गणपती मंदिराजवळील जो समुद्र किनारा आहे त्याचं खवळलेलं रूप आपल्याला बघायला मिळत आहे आणि काही पर्यटक पाण्यात देखील उतरलेत, पण आपले जे जीवरक्षक आहेत तर ते आपली कामगिरी चोख बजावत आहेत. समुद्रात गेलेल्या पर्यटकांना बाहेर जाण्याचा इशारा ते करतायत. तर गणपतीपुळे समुद्रकिनारी आपण आहोत आणि त्या खवळलेल्या समुद्राचं रूप बघू शकता. खवळलेल्या समुद्राचं रौद्र भीषण रूप आपल्याला इथे बघायला मिळतंय आणि आपल्यासोबत हे आपले जीवरक्षक मित्र आहेत जे इथे तैनात केलेले आहेत गणपतीपुळे समुद्रकिनारी. तर हे सगळे आपले मित्रमंडळी आहेत. तर कधीपासून साधारण समुद्र खवळलाय?
समुद्र म्हणजे आता अमावस्या चालू झाल्यापासून 24 तारखेपासून समुद्राचं पाणी खवळलं. ते दिवसेंदिवस म्हणजे असं 4 दिवस 5 दिवस वाढ.
आणि थोडंसं आम्हाला शूट करताना बाधा येते कारण समुद्र बघा किती खवळलाय. आणि पर्यटकांना काय सूचना द्याल तुम्ही?
पर्यटकांना म्हटलं तर, कारण समुद्राचं पाणी आता पावसामध्ये खूपच खवळलेलं असतं, त्यामुळे पर्यटकांना एकच नम्र विनंती असेल की त्याने पोहण्याचा आनंद आहे तो जास्त करून पाण्यामध्ये जाऊ नये, कारण ते अति हानिकारक आहे जीवास.
ओके, कारण हे जीवरक्षक इथे कायम तैनात असतात आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन हे आपल्याला वारंवार करावं लागेल, कारण नाहीतर अतिरेक केल्यास आपल्या जीविताला धोका होऊ शकतो. कारण समुद्राचं रौद्र रूप तुम्हाला इथे बघता येईल. तर मगाशीच दाखवलं आपला मित्र अनिकेत, सगळ्या ज्या पर्यटक जे पाण्यात उतरलेत तर त्यांना सूचना देऊन वारंवार वर जाण्यासाठी वर जाण्यास प्रवृत्त करत होता, कारण त्याचंही बरोबर आहे, कारण ह्या समुद्रात चुकून कोणी गेला किंवा ह्या लाटांचा जो वेग बघताय अतिशय तीव्र आहे, अतिशय तीव्र वेगाने वर येत आहेत आणि तीव्र त्याच वेगात त्याच्यापेक्षा दुप्पट वेगाने खाली जात आहेत. त्यामुळे या समुद्रात उतरूच नये असं मी सांगेन. तर आताच आपण गेलो होतो तिवरी बंदर आणि त्यानंतर मग प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या गणपतीपुळेमध्ये. तर तिवरी बंदरात जे दृश्य आपण पाहिले तर खरंच भीती सदृश्य आणि सुंदर देखील होतं. समुद्राला भरती होती आणि समुद्र खवळलेला होता. समुद्र जेव्हा खवळलेल्या स्थितीत असतो तेव्हा लाटांचा मारा तेवढ्याच वेगाने होत असतो, अगदी किनाऱ्यालगत. तर जे दृश्य आपण पाहिलं तर खरंच एक भीतीदायक होतं, कारण संपूर्णपणे खवळलेल्या समुद्राचा जो मारा होता तो वेगाने, अतिशय वेगाने किनाऱ्यावर होत होता. तेव्हा लाटा ज्या धक्क्यावर आपटून ज्या उसळत होत्या तर खरंच एक सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळत होतं. पण तेवढंच ते भीतीदायक होतं, कारण कसं आहे, जेव्हा खवळलेला समुद्र असतो तर नक्कीच कोणाला तरी गिळंकृत करण्याची ताकद ठेवत असतो. त्यामुळे अशा वेळेस आपण समुद्रात न उतरलेलंच बरं, कारण खवळलेल्या समुद्रात जाणं तितकंच धोकादायक असतं. तसं बघायला गेलं तर जो तिवरी बंदर आहे, तिवरी, तर तिथे संपूर्णपणे बांध घातलेला आहे. त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, त्यामुळे सर्व पर्यटकांनी काळजी घ्यायची. जेव्हा पावसाळा सुरू असतो तेव्हा समुद्राला एक वेगळी भरती किंवा एक समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे प्रत्येकाने आपली काळजी घेऊन एक समुद्र किनारी राहून तो निहाळला तरी चालेल, त्यामध्ये उतरायचं धाडस करू नका. तर या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.